तुम्ही देखील अनेक वर्ष महानगरपालिकेमध्ये काम केलेलं आहे, शहराला जवळून पाहिलेलं आहे. तर अनेक वर्ष आपण पाहतोय पालिकेत सत्ता नाही, म्हणजे आयुक्त त्या ठिकाणी सगळा कारभार पाहतात आहे. अशाच काही नागरिकांचा आरोप होतो की आयुक्त आमचे प्रश्न जे आहेत ते मार्गी लावत नाही, जे सर्वसामान्यांचे जे व्यथा आहेत ते जाणून घ्यायचा प्रयत्न करत नाही. स्वतः दादा या ठिकाणी आलेले आहेत, काय तुम्हाला वाटतं एकंदरीत?
नाही, ही परंपराच अशी आहे की आयुक्त आयुक्त असतात, ते प्रशासकीय अधिकारी असतात आणि लोकप्रतिनिधी हे जनतेशी डायरेक्ट संलग्न असतात. त्यामुळे आयुक्तांना मर्यादा असतात आणि आयुक्त किती गांभीर्य घेतील हा त्यांचा प्रश्न प्रशासकीय आहे. त्यामुळे असे जे प्रकार आहेत किंबहुना जनसंवाद हा जो प्रकार आहे तो काय आजपासून नाही, किंबहुना आजच झालाय असंही नाही. अजितदादा गेले 25 वर्ष या महानगरपालिकेच्या माध्यमातून काम करत आहे. फक्त आता प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जास्त लवकर पोहोचता येतं, तो काळ बदललेला आहे. त्यामुळं आयुक्त ऐकत नाही म्हणून आपण काम करतो असं नाही. प्रश्न असा येतो की लोकांना मध्ये जाऊन लोकांसाठी काम करणारा व्यक्तीच लोकांचे प्रश्न जाणू शकतो आणि तो प्रामुख्याने सोडू शकतो. पण त्यांना मर्यादा असल्या कारणानं अशी वेळ येते तर त्याचं व्यापक स्वरूप झालं. आता हे स्वरूप पहिल्यापासूनच आहे, पण आता अजितदादांनी याचं व्यापक स्वरूप आहे. काय
तर पिंपरी चिंचवड शहरात दादांचं विशेष प्रेम आहे आणि 2 दिवस दादा शहरात आहे. अनेक प्रश्न असेल, रेड झोनचा प्रश्न, नवीन जो डीपी आलाय त्याचा प्रश्न, त्याचबरोबर अनधिकृत बांधकाम असेल, यावर अनेक गोष्टी आहेत आणि सर्वात जास्त प्रश्न हे सगळे याच गोष्टीचे आहेत, तर यावर मार्ग निघेल
नाही, काय आता रेड झोनचं, आता आमच्या लहानपणापासून आम्ही रेड झोन हा प्रकार ऐकतो. रेड झोन हा अतिशय सेन्सिटिव्ह भाग आहे. खरं तो प्रश्नासंदर्भात आपण कुणीच इथं चर्चा करू शकत नाही. त्याचं कारण का की ते संरक्षण खात्याशी संबंधित आहे, देशाचा प्रश्न आहे. त्यासाठी आम्ही स्वतः देखील त्या काळामध्ये संरक्षण मंत्री असताना अनेक वेळा भेटण्याची संधी मिळाली, परंतु काही समस्या अशा असतात त्यांना सुटण्यासारख्या असतात, परंतु त्याहून काय मार्ग काढावा, त्यातून कोणता तोडगा काढावा. योगायोगानं आज अजितदादा महायुतीत असल्या कारणानं मोदी साहेबांशी त्यांचे संबंध आहेत, राज्यामध्ये ते आहेत स्वतः, त्यामुळं निश्चितपणे त्यावर या भविष्यकाळामध्ये मार्ग निघाला जाईल.